मुंबईत राहणाऱ्या प्रत्येक मिलेनियलच्या मनात राणीच्या बागेला एक विशेष स्थान आहे. तिथले प्राणी, पक्षी आणि गार्डन्स ह्या गोष्टींचं कित्येक वर्ष मला अप्रूप वाटायचं. Wildlife Photography सुरू केल्यावर पिंजऱ्यातील पक्षी, प्राणी बघणं मी बंद केलं आणि आज इतक्या वर्षांनी बिग बटरफ्लाय मंथच्या निमित्ताने राणीच्या बागेत जायचा योग आला. इथलं फुलपाखरू उद्यान बघायचं आणि निघायचं असं मी ठरवलं होतं, पण ह्या एंट्रन्सला बघितलं आणि लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या. मग ठरवलं आज पूर्ण राणीची बाग बघायचं. आजची राणीची बाग म्हणजे jijamata udyan आणि माझ्या आठवणीतली बाग यांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आजची राणीची बाग बघताना मला न्यूयॉर्कमधल्या सेंट्रल पार्क झूची आठवण झाली. आपण एंट्री केली की सुरुवातीलाच इथे वेटलँड बर्ड्स सेक्शन आहे. इथे पाणथळ जागांवर दिसणारे पक्षी बघायला मिळतात, पण एखाद्या पिंजऱ्यात ठेवलेलं नाही, तर आपण एका मोठ्या एन्क्लोजरमध्ये एंटर करतो, जिथे हे पक्षी आपल्याला खूप जवळनं बघायला मिळतात. इथे आम्हाला हे painted storks, pond heron, egrets, lesser adjutant आणि कॉमन क्रेनसुद्धा इथे बघायला मिळाले. ह्यातले बरेचसे पक्षी हे मायग्रेटरी आहेत, तर कदाचित हे इंजर्ड असल्यामुळे इथे ठेवण्यात आले असावे. इथून पुढे गेल्यावर बटरफ्लाय पार्क आहे. आम्ही थोडे उशिरा पोचलो म्हणून थोडी कमी फुलपाखरं दिसली, पण इथल्या जमैकन स्पाईकच्या झाडावर plain tiger, stripe tiger, blue tiger, tailed jay आणि महाराष्ट्र राज्याचं राज्य फुलपाखरू ब्लू मॉर्मॉन पण बघायला मिळालं. तसंच इथे हा हमिंगबर्ड मॉथ पण दिसला. इथून पुढे गेलो मग आलं पॅराडाईज बर्ड्स सेक्शन. इथे वेगवेगळे रंगीबेरंगी पक्षी बघायला मिळाले, पण ते देखील असे छोट्या पिंजऱ्यांमध्ये न ठेवता त्यांनासुद्धा एका मोठ्या एन्क्लोजर्समध्ये ठेवलं आहे आणि आपण त्यांना काचेतून पाहू शकतो, जिथे ते थोडेफार उडू शकत होते. इथे हे सुंदर आफ्रिकन ग्रे मकाव बघायला मिळाले. त्यांच्या शेपटावरचा लाल रंगाचा ठिपका अगदी उठून दिसत होता. पुढच्या पिंजऱ्यामध्ये हे मिलिटरी मकाव होते. ह्यांचा हिरवा रंग हा मिलिटरी युनिफॉर्मसारखा होता म्हणून त्यांचं असं नाव. त्यांच्या अंगावरचे सुंदर रंग अगदी बघत राहावेसे वाटत होते.
बाजूलाच पोपटांचं सेक्शन होतं. तिथे आपल्याकडे दिसणारे रोज रिंग्ड आणि अलेक्झांड्रियन हे दोन्ही पॅराकेट होते. त्याच्या पुढच्या सेक्शनमध्ये इंडियन पाईड हॉर्नबिल आहेत. तर त्याच सेक्शनच्या जमिनीवर आम्हाला हा गोल्डन फिजंट पण बघायला मिळाला. इथून बाहेर पडल्यावर एक कासवांचं सेक्शन येतं, जिथे ही कासवं दिसली. बाजूला सापांचं सेक्शन होतं, पण साप काही दिसले नाहीत. मगर आणि सुसर सेक्शन बंद होतं. राणीबागेतलं आत्ताचं सगळ्यात मोठं आकर्षण म्हणजे हम्बोल्ट पेंग्विन भाग. इथले पेंग्विन खूप वेळ खेळताना, शांत उभे राहिलेले आणि मासे पकडताना बघायला मिळाले. आपल्याकडे कधीच न दिसणाऱ्या ह्या प्राण्यांना त्यांच्यासाठी केलेल्या अधिवासात राहिलेलं पाहणं हा एक खूप छान अनुभव आहे. तो प्रत्येकाने अनुभवायला हवा. प्राण्यांच्या सेक्शनमध्ये हर्बीवोर म्हणजेच गवत खाणारे बरेच प्राणी दिसले, जसे की अँटीलोप, सांबर आणि चितळ. शिकारी प्राण्यांच्या सेक्शनमध्ये तरस आणि बिबट्याचं सेक्शन एकत्र आहे. तरस शांतपणे झोपून होतं, तर बिबट्या नर आणि मादी एकत्र बसलेले होते. नर मेटिंग करण्यासाठी जवळ आलेला, पण मादीने त्याला हुसकावून लावलं. मग तो शांतपणे दुसऱ्या जागेवर जाऊन बसला. वाघाचं सेक्शन पण खूप छान बनवलंय. पण आम्ही जेव्हा गेलो तेव्हा एक वाघ दूर झोपला होता आणि दुसरा अगदी काचेला चिकटून झोपला होता. अस्वलाच्या सेक्शनमध्ये एक वेगळीच गोष्ट बघायला मिळाली.
खूप वेळ एक अस्वल काचेसमोर असं डोकं हलवत उभा होता. इथली शेवटची हत्तीण काही महिन्यांपूर्वीच वारली, त्यामुळे हत्तीचं सेक्शन रिकामं होतं, तर सिंहाचं सेक्शन अजून बनतंय. इथे वेगवेगळ्या प्रकारचे गार्डन्स पण मेंटेन केलेत. इंग्रजांच्या काळातील खुणा म्हणजेच ह्या तोफा, सूर्यप्रकाशाप्रमाणे चालणारे हे घड्याळ, तसंच काळा घोडा येथील हा पुतळा, या सगळ्या गोष्टी इथे जतन केलेल्या पाहायला मिळतात. इथे आपल्याला हे आफ्रिकन बाओबाब झाड, ज्याचं खोड खूप मोठं असतं, ते देखील पाहायला मिळतं. राणीच्या बागेचं आत्ताचं नाव jijabai udyan. वीरमाता जिजाबाई आणि शिवाजी महाराजांचा छान पुतळा देखील इथे आहे. राणीबागेच्या बाजूलाच भाऊदाजी लाड हे म्युझियम आहे, जिथे मुंबईचा इतिहास दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. खालच्या सेक्शनमध्ये सोनं, चांदी आणि हस्तिदंत हे वेगवेगळ्या संस्कृतींमधल्या कलाकृतींमध्ये ठेवण्यात आले आहेत. तर वरच्या भागामध्ये मुंबईमधल्या वेगवेगळ्या जातींचे लोक आणि त्यांचे पेहराव एकेका छोट्या छोट्या बाहुलीच्या रूपामध्ये दाखवण्यात आलेले आहेत. तसंच आधीच्या काळातली घरं आणि तिथलं गावाचं राहणीमान हे छोट्या छोट्या स्पेसिमेनच्या रूपाने दाखवण्यात आलेलं आहे. भाऊदाजी लाड म्युझियममध्ये फोटोज काढू शकता, पण व्हिडिओ काढायला बंदी आहे. तुम्ही बरीच वर्ष जर मुंबईच्या jijamata उद्यानाला म्हणजेच राणीच्या बागेला भेट दिली नसेल तर तिचं बदललेलं रूप बघायला ह्या प्राणी संग्रहालयाला आणि मुंबईचा इतिहास पाहण्यासाठी ह्या भाऊदाजी लाड वस्तू संग्रहालयाला नक्की भेट द्या.